Make preparation simple with Exam Mentor. Join us for success. Subscribe now.
तर आज आपण बघणार आहोत पॉलिटी या विषयाचे महत्त्वाचे कीवर्ड्स. चला तर मग स्टार्ट करूया. तर या प्रश्नामध्ये आपला जो कीवर्ड राहणार आहे, लहान शहराच्या प्रशासनासाठी नगर क्षेत्र समिती स्थापन केली जाते. ठीक आहे, तर शहर प्रशासन टाउन एरिया कमिटी यावर आलेला आहे प्रश्न. ठीक आहे, त्यानंतर आपण बघू शकतो की यामध्ये ग्रामसभेवर आलेला आहे, म्हणजे ते पंचायत राजवर हा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला राज्यपाल या कीवर्ड्सवर आलेला आहे प्रश्न. त्यानंतर आपण बघू शकतो आपल्याला मूलभूत फंडामेंटल राईट्स. त्यानंतर आपण बघू शकतो की हा जिल्हाधिकारी याचं उत्तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला प्रश्न आले आहेत. त्यानंतर हायकोर्ट जो आहे उच्च न्यायालय आपल्याला आलेला आहे प्रश्न. त्यानंतर आपल्याला परिशिष्टावर प्रश्न आलेला आहे, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकतो आपल्याला 44वी घटना दुरुस्ती यावर आलेला आहे प्रश्न. ठीक आहे, हे मूलभूत हक्काचाच प्रश्न आहे. त्यानंतर आपण बघू शकतो केंद्र राज्य यावर प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला घटना निर्मितीवर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला राज्य विधिमंडळ यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत पंचायत राजवर आलेला आहे प्रश्न. ठीक आहे, त्यानंतर आपण बघू शकतो की सूच्या ज्या आहे आपल्याला पाठ करायच्या आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला परत उच्च न्यायालयावर प्रश्न आलेला आहे, 2 प्रश्न आलेले आहे. त्यानंतर 42वी घटना दुरुस्ती जी आहे तो आपल्याला 2 वेळा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला जो आहे पॉलिटीचे कीवर्ड्स आपण बघितले आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण 2024चे बघणार आहोत.